बघा, मानस ह्या शब्दासाठी या ठिकाणी आपल्याला हे सांकेतिक चिन्ह वापरलेले आहेत. त्यानंतर परिसला हे सांकेतिक नंबर वापरलेले किंवा चिन्ह वापरलेले आहे. पवन, पवनसाठी कोणते चिन्ह आहे? ट्रायंगल आहे आणि मध्ये टिंब आणि गोल आणि इथं ट्रायंगल अशा प्रकारचे. आता आपल्याला इथं काढायचं आहे समान ह्या शब्दासाठी कोणता शब्द वापरला. तर आधी सुरुवातीला आपण पाहावं लागेल की मासाठी काय वापरलं, न साठी काय, स साठी काय, प साठी काय, री साठी काय, स साठी काय. प इथं पवन आहे, इथं कोण आहे? परीस आहे, इथं कोण आहे? मानस आहे. तर आपण सुरुवातीला इथे येऊया. मा इथं दिसते, आपण ह्याच्यात बघितल्यानंतर कुठंच मा नाही, आपण इथं मा लिहून ठेवलं, त्याचं काही समजलं नाही. आपण आता पुढे जाऊया. इथं पण ओ दिसते किंवा इथं पण ओ दिसते, पण आता ह्या दोघांमध्ये कोण सारखं आहे? तर आपल्याला कोण सारखं दिसते? इथं एस दिसते, इथं ओ पण दिसत नाही, इथं एस बी दिसत नाही, स दिसत नाही, सॉरी. तर स ला काय वापरलेलं आपण? ओ वापरलेले आहे किंवा सर्कल वापरलेले आहे असं म्हणा. त्यानंतर आपल्याला बघायचं आहे तर इथे एक न दिसते, ह्याच्यात न दिसत नाही. आपण या ठिकाणी न कडे आल्यानंतर आपल्याला असं समजलं की न साठी इथं दोन चिन्ह कोणते सारखे आहेत? इथं कोणाचे आहेत? ट्रायंगलचे आहेत किंवा स्क्वेअर, सॉरी कशाचे आहेत? स्क्वेअरचे आहेत. आता यानंतर आपल्याला बघायचं आहे या ठिकाणी आपले हे दोन्ही वापरणं झालं. आता यम कोण राहिले मग इथं आता त्रिकोण झाला. त्यानंतर इथं बघितल्यानंतर आपल्याला इथं ओची पण किंमत निघून गेलेली आहे आणि आता सर्कलमध्ये इथे किंवा वर्तुळात आहे ते एकच आहे. हां, इथं प दिसते आणि इथं बी प दिसते. इथं दोघात काय सारखं आहे? ओके, तर इथे त्रिकोणात टिंब दिसते आणि आपल्याला इथं पण काय दिसते? त्रिकोणामध्ये टिंब दिसते. याचा अर्थ प काय आलेला आहे इथं? त्रिकोणामध्ये टिंब. आता राहिले कोण इथं? री. तर आपल्याला वर्तुळामध्ये काय इथं टिंब असं दिसलेले आहे. इथं कोण राहिलेले आहे? व. वचं काय झालेलं आहे इथं? हा सिम्बॉल आलेला आहे आपला. म्हणून आपल्याला या ठिकाणी समान या शब्दाला स साठी काय वापरलेले आहे? ओ. आणि मा साठी काय वापरलेले आहे? त्रिकोण, याला सर्कल बी म्हणू शकता. आणि न साठी काय आहे? चौकोन म्हणा. अशा प्रकारे. तर समानला काय वापरलेलं आहे? ओ त्रिकोण.
हा दुसरा प्रश्न पण त्याच्यामधला ह्याच माहितीच्या आधारे आपल्याला सोडवायचे आहे. तर या ठिकाणी असं प्रश्न असा आहे दुसऱ्यामधला, हे ट्रायंगलमध्ये किंवा त्रिकोणामध्ये टिंब दिले आहे, तर सर्कल असं पूर्ण गडद केलेले आहे, ते चौकोन आहे, नंतर वर्तुळ आहे आणि चौकोनामध्ये टिंब आहे. तर आपल्याला हेच पाहायचं आहे की हे कशासाठी वापरलेले आहे. मग आता माझ्या लक्षात येईल इथं सांगताना तुम्हाला, हा चिन्ह कोणासाठी वापरलं तर बघल्यानंतर इथं काय आलं तर प. त्यानंतर हा चिन्ह कशासाठी आहे तर व आणि न पहा इथं, त्यानंतर सर्कलचं काय इथं स आणि टिंब दिले का तिथं. ह्या सिम्बॉलच्या जागी चुकून माझ्याकडून चौकोन झालता, पण या ठिकाणी काय आहे वर्तुळ आहे. मग वर्तुळ कोणासाठी वापरलेलं आहे इथं रेसाठी. पवन सरी ह्या चिन्हासाठी हा शब्द सांकेतिक रूपामध्ये वापरलेला आहे. आपल्याला तिसरं चालू करायचं आहे. बघा, एका सांकेतिक लिपीत कमानसाठी आपण कमान तिथंच लिहितो. कमान साठी त्रिकोण, सर्कल, चौकोन. अद्यापसाठी प्लस मायनस गुणाकार. तर आपल्याला अपमानसाठी काय लिहायचं ते पाहायचं. आपल्याला कोणाचा करायचा अपमान. या ठिकाणी आपण बघू कमानला काय वापरले शब्द, पाहूया इथं क, इथं क एकच क आहे, इथं कुठंच नाही, आणि त्रिकोण पण एकच, मा पण एक, म्हणजे प्रत्येक अक्षर आणि प्रत्येक चिन्ह सारखंच. त्यामुळे क साठी काय वापरलेले तेच शब्द वापरलेले आहे. मा साठी काय वापरलेले आहे ओ, न साठी काय आहे त्रिकोण, प साठी काय वापरलेले आहे प्लस, द्यासाठी काय वापरलेले आहे वजाबाकी, आणि प साठी काय वापरलेले आहे गुणाकार. सॉरी, न साठी कोण आहे चौकोन आहे. आता आपल्याला अपमानचं काढायचं आहे, जसं सरळ सरळ दिसते आपल्याला इथे.
असं पण पाहू शकतो आपण. अ साठी काय? प्लस. प साठी काय आहे? गुणाकार. मा साठी काय? वर्तुळ. आणि न साठी काय? चौकोन. एका सांकेतिक भाषेत पहा, SUN काय वापरलेले आहे ठिकाणी? त्रिकोण, ते स्टार, स्टार, चौकोन. गणसाठी ओ, आणि पेन. आपल्याला आता पुणेसाठी पाहायचं. कोणासाठी? पुणे. पुणेसाठी काय आपल्याला उत्तर काढायचं आहे सांगा. एस साठी डबल एस आहे का या ठिकाणी? नाही आहे, पण एन डबल आहे, 3 बार एन आहे. इथं पण आहे, इथं पण आहे, इथं पण आहे. इथं पण चौकोन आहे, त्रिकोण आहे, इथं पण त्रिकोण आहे, इथं पण त्रिकोण आहे. तर एस ची किंमत काय आली इथं? एस ची नाही, एन ची त्रिकोण. आता यू इथं पण आहे, इथं पण यू आहे, आणि हे दोन बी सिम्बॉल काय सारखे आहेत. तर आपला सिम्बॉल घ्या, सिम्बॉल. त्यानंतर यस, आता याच्यामध्ये राहिले कोण बघा, हे पण संपलं, हे संपलं आणि हे संपलं एन सोबत. त्यानंतर यू बघा, इथं यू आहे आणि इथं पण यू आहे. त्याच्यासाठी आपण काय घेतलेलं आहे? चांदणी घेतलेली आहे. मग एस साठी कोण राहिलेलं आहे इथं? चौकोन. आणि या ठिकाणी जी साठी काय राहिलेलं आहे?
वर्तुळ. आता आपल्याला इथले बघल्यानंतर या ठिकाणी आपल्याला इथं दिसते पी आणि ई, लक्षात आलं का? आता या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येईल की आता दोन दोन साठी आहेत, मग डायरेक्टली आपल्याला पी ई साठी ते दोघंही पाहिजेत. मग अशी उत्तरं शोधत असताना आपल्याला काही त्याचे पर्याय बी लिहावं लागतात. तर पर्याय लिहित असताना इथे लक्षात येणं आपल्याला येईल पी साठी काय अजून आपल्याला माहीत नाही. मग आपण डायरेक्टली काय करावं लागेल, पर्यायामध्ये जावं लागेल. पर्यायामध्ये गेल्यानंतर आपल्याला पर्यायामध्ये सर्वप्रथम काय बघायचं, इथं पी आहे, इथं पण पी ई आहे, या दोघांसाठी हे आपल्याला या ठिकाणी वापरलेले आहे. पर्याय क्रमांक 3 मध्ये असं दाखवलंय आपल्याला की इथे एक असा सिम्बॉल आणि त्यासोबतच आपल्याला काय दिलेले आहे माहिती आहे का, गुणाकार चिन्ह असे ते शेवटी दिलेले आहे, दुसऱ्यामध्ये असं दिसत नाही. आता यू साठी काय आहे तर इथे चांदणी आहे आपली, सॉरी you साठी कुठं, हां चांदणीच आहे. आणि एन साठी काय आहे, ट्रायंगल. ते उत्तर काय असेल याचं मग पर्याय त्या आठवीच्या पुस्तकातला पर्याय क्रमांक किती असेल, 3 नंबर. बघा आपल्याला आता 2 ते 3 मध्ये एका सांकेतिक भाषेत आपल्याला अशा पद्धतीने दिलेले आहे. तर त्यामधले 2 नंबरचं आपण या ठिकाणी घेतलेले आहे. समजसाठी काय वापरले हे बघायचं आपल्याला. तर या ठिकाणी आपल्याला इथे एक र दिसते आणि इथे एक र दिसते आणि ह्या दोन्हीमध्ये सारखं स्वस्तिक स्वस्तिक दिसते, एवढं आपल्या लक्षात आलं. म्हणजे रची किंमत किती आली तर स्वस्तिक आली. त्यानंतर आपल्याला ह्या दोघांमध्ये न सारखं दिसते आणि याच्यामध्ये आपल्याला नचं काय येते तर स्टार सारखं दिसते. त्यानंतर आपल्याला इथं बा एक दिसते, बा म्हणजे हे आपलं स्टार बी संपलेले आहे. बासाठी कोणतं येईल बाबा, इथं सारखं कोण आहे तर गुणाकार. तर मग इथं बासाठी काय आलं आपलं गुणाकार. आता इथं राहिले का, कासाठी कोण आहे इथं चांदणी आहे आणि इथं जा आहे, जासाठी काय आलेलं आहे इथं प्लस आलेलं आहे. तर आपल्याला या ठिकाणी घेत असताना आता समज काढायचे आपल्याला, काय काढायचं आहे समज. आता इथं कुठंच आपल्याला स दिलेले नाही आहे, पण मो दिले का ते पण नाही, ज पण दिले का नाही. समज या अर्थी असलेला शब्द हुडकायचा आपल्याला, काय करा असलेला शब्दाचा अर्थ या ठिकाणी आपल्याला काय करायचा आहे, कोणता आहे असं हुडकायचं.
मग अर्थी असलेला किंवा अर्थ असलेला आपल्याला घ्यायचा आहे. समजचा काय येईल इथे? जाण. तर जानसाठी काय येईल? तर जासाठी काय वापरलेलं आहे आपल्याला? प्लस. इथं प्लस आलं. आणि न साठी काय वापरलेलं आहे आपल्याला? स्टार. त्याचं उत्तर काय असेल? प्लस आणि स्टार. बघा, प्रश्न आपल्याला असे विचारले 3 मध्ये, 2 मध्ये, 3 मध्ये, 5.3 मध्ये, 8वीच्या क्लासमध्ये. इथं गुणाकार आहे आणि इथं आपल्याला एक स्टार दिलेले आहे, चांदणी दिलेले आहे. या चिन्हाचे समूहाने दर्शवलेले शब्द पुढीलपैकी कोणत्या अर्थाचे समानार्थी शब्द आहे? आपल्याला आधी हुडकायचं आहे की नेमकं कोणता शब्द आहे. तर गुणाकाराला काय घेतलं आपण? बा. आणि स्टारला काय इथं? का, बाका. बाका शब्दाला समानार्थी शब्द कोणता पाहिजे आपण? समान अर्थी शब्द कोणता पाहिजे? समानार्थी. आता समानार्थीला कोण सांगू?